करणारे माझे शिक्षकेतर भावानो आणि बहिणीनो, खरं तर या महामंडळाचं एकावन्नावं राज्यस्तरीय अधिवेशन होत असताना मनाला अतिशय आनंद होतोय की शिक्षण क्षेत्रामध्ये एकमेव हे शिक्षकेतर महामंडळ आहे की दरवर्षी न चुकता अशा प्रकारचं अधिवेशन घेत आहे. कारण छप्पन वर्षाच्या इतिहासात काही अपवाद फक्त तीन चार वर्षाचा वगळला, कोरोनातली एक दोन वर्ष आणि मागचे, तर एकावन्न वर्ष दरवर्षी न चुकता अधिवेशन घेतलं जात आहे. आणि दुसरी आनंदाची गोष्ट आहे की आमदार विक्रम काळे साहेब जेव्हापासून आमदार झाले, म्हणजे शिक्षण क्षेत्रात साहेब चौथी टर्म असणं ही सोपी गोष्ट नाही. विचारवंताचा मतदारसंघ आहे आणि विचारवंताच्या मतदारसंघात चार टर्म आमदार म्हणून काम करणारे विक्रम काळे साहेब आमदार झाल्यापासून एकही अधिवेशन चुकवत नाहीत. ह्या देखील या अधिवेशनाचा योगायोग आहे, त्या संघटनेचं हे भाग्य आहे. निरंजन डावखरे साहेब, आपलं देखील प्रेम कमी नाही आमच्यावर. जेव्हा जेव्हा हक्काने आम्ही नागपूर अधिवेशन असो, मुंबईत असो, मंत्रालयात असो, विधान भवनात असो, डावखरे साहेबांच्या हाताला धरलं आणि साहेब जरा मंत्र्यांकडे यायला लागतंय म्हणलं की डावखरे साहेब काही हातातलं काम आहे ते बाजूला ठेवतात आणि आम्हाला त्या ठिकाणी घेऊन जाऊन चर्चा घडवून आणतात. हे आपल्या संघटनेच्या पोटीचं प्रेम आहे. हे संघटनेवर त्यांचं सगळ्यांचं मन बसलेलं आहे. कारण राज्यभरात आपण अतिशय प्रामाणिकपणे या माध्यमिक शाळांमध्ये विद्यार्थ्यांसाठी काम करतो आहोत याची जाणीव सर्व या आमदार महोदयांना आहे. आणि असं असताना मात्र अतिशय प्रामाणिकपणे काम करत असताना शिक्षकेतर कर्मचारी मात्र, काल मी या पत्रकार बांधवांशी बोलताना देखील बोललो आणि आता देखील इथं समोर उपस्थित आहेत. आपण अनेक पत्रकार बांधवांचा देखील यथोचित सन्मान या ठिकाणी करतो, पण शाळांमधला हा शिक्षकेतर कर्मचारी मात्र दुर्लक्षित राहिलेला शासनाच्या दृष्टीने. शासनाचं कायम या शिक्षकेतर घटकाकडे दुर्लक्ष झालेलं आहे. गुणवत्तेच्या अनुषंगाने शिक्षकांचा विचार केला जातो, शिक्षकांबद्दल बाबा त्या ठिकाणी गुणवत्ता वाढवण्यासाठी काम केलं जाईल म्हणून त्यांचा प्रामुख्याने विचार केला जातो. मला खरं तर मुख्याध्यापक संघटनेचे पदाधिकारी इथं बसलेले आहेत, कुणाशी दुजाभाव करायचा नाही साहेब, परंतु सगळ्याच गोष्टीत म्हणजे एक साधं जरी उदाहरण द्यायचं झालं तर शिक्षकांना किरकोळ रजा बारा आहेत आणि आमच्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना किरकोळ रजा देखील आठ आहेत. मग कसा फरक आहे बघा. आणि एक छोटंसं त्यातलं उदाहरण सांगतो, आमच्याकडं रजा शिल्लक आहेत म्हणून घेणारे आमच्याच आस्थापनेवर काम करणारे घटक आहेत, पण आम्हाला मात्र आठ रजा देखील घेता येत नाहीत. असे आमचे सगळे हे बांधव आहेत. ही वस्तुस्थिती खरी आहे की खोटी आहे? आठ देखील रजा घेता येत नाहीत आम्हाला. आमच्या आठच्या आठ रजा शिल्लक राहतात किंवा चार पाच रजा शिल्लक राहतात. आम्ही एक दिवस जर शाळेत दिसलो नाही तर आमचे हेडमास्तर खुर्चीत शांत बसत नाहीत आणि दिवसभर तर त्यांचा राग निघतोच, पण संध्याकाळी घरी गेल्यानंतर सुद्धा निघतो.
डावखरे साहेब म्हणतात त्यांना कामच करता येत नाही. म्हणजे बघा, लोकप्रतिनिधींना हे कळतंय की शिक्षकेतर कर्मचारी शाळेत नसला तर काम करता येत नाही, परंतु शासनाने मात्र साहेब दोन हजार पाच सालापासून आमच्या या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती केलेली नाही. काय मागतोय आम्ही या शासनाकडे? आम्ही इथे बसलेले जे सगळे सेवेत असणारे लोक, आम्ही पगार घेतोय, आम्ही सेवेत आहोत, आम्ही आमच्यासाठी काय मागतोय का? आम्ही शासनाकडे मागतोय या मुलांसाठी या कर्मचाऱ्यांची गरज आहे, हे कर्मचारी द्या. हे कर्मचारी द्या म्हणण्यामध्ये आमचा काय फायदा आहे? आमचा स्वतःचा आर्थिक फायदा काहीच नाही साहेब. समाजामध्ये अशी भावना झाली, शिक्षण क्षेत्रातले लोक स्वतःसाठी खूप भांडतात, स्वतःसाठी मागतात, पण ही धारणा चुकीची आहे काळे साहेब. कारण आम्ही आमचा पहिला प्रश्न आज देखील ठरावात बघा, आम्ही मुलांसाठी हे कर्मचारी मागतोय, यात आमचा काहीच फायदा नाही, पण त्या शाळा टिकल्या पाहिजेत, त्या शाळा वाढल्या पाहिजेत, त्या शाळा वाचल्या पाहिजेत आणि त्या मुलांसाठी प्रामाणिकपणे आई वडिलांनंतर जर शाळेतला सगळ्यात विश्वासाचा घटक कोण असेल त्या शाळेतला, तर तो आमचा हा बांधव आहे, शिपाई बांधव आहे, लिपिक आहे, आमचा प्रयोगशाळा सहाय्यक आहे, ग्रंथपाल आहे. आताच आपण या ठिकाणी आत्मा असा उल्लेख केला आणि असा असताना मात्र साहेब पाच सालापासून आमची भरती होत नसेल, आम्ही सेवानिवृत्त झाल्यानंतर रिप्लेसमेंट मिळत नसेल, तर आम्ही कसं काम करायचं हा मोठा प्रश्न निर्माण झाला. आणि मग शासन देखील गांभीर्याने शाळेच्या गुणवत्तेचा विचार करताय का याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे आणि याची पत्रकार बांधव मित्रांनी नोंद घेण्याची अत्यंत गरज आहे. काय आम्ही छोट्या छोट्या गोष्टी मागत असताना देखील शासन दुर्लक्ष करते. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची शाळेला गरजच नाही अशी भूमिका शासन घेते. पंधरा वीस वर्ष आकृतीबंधाच्या नावाखाली बंदी होती, आपण समजू शकत होतो की एक नवीन पॅटर्न तयार करायचा आहे प्रत्येक विभागात, म्हणून त्या ठिकाणी नेमणूक होत नव्हती, आपण वाट पाहिली. पण दोन हजार एकोणीस साली साहेब आकृतीबंधाचा पॅटर्न देखील आला आणि आकृतीबंधाचा पॅटर्न आल्यानंतर सुद्धा भरती चालू होत नाही, हे आमचं दुर्दैव आहे. काय सांगितलं जात आहे तर कुठल्या तरी एका जिल्ह्याचं, रायगड जिल्ह्याचं रीट आहे आणि त्या रीटमुळं तुमच्या आकृतीबंधाला स्टे आहे, हे काय सांगण्याचं कारण आहे का? जर शासनाच्या मनात खऱ्या अर्थाने या शाळांमध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची गरज आहे हे जर नक्की झालं तर ते रीट उठवण्यासाठी त्या ठिकाणी किती थोड्या वेळाचं काम आहे ते, पण शासनाने ते मनावर घेऊन उठवलं पाहिजे. आणि तुम्ही दोघात आम्हाला म्हणजे पुढच्या वर्षी आम्ही तर मंत्री महोदय म्हणून आणि काळेसाहेब शिक्षण मंत्रीच तुम्ही व्हा, त्याशिवाय महाराष्ट्र सरळ होणार नाही. आज जे सगळं घडतंय, जे पत्रकारांनी काल मला विचारलं की काय किती कशा गडबडी शासनाच्या या विभागात घडतायत, या कुठंतरी थांबवण्यासाठी काळेसाहेब तुमच्यासारख्या शिक्षण मंत्र्यांची या महाराष्ट्राला गरज आहे. आणि डावखरे साहेब तुम्ही देखील हॅट्रिक करणार आहात, विचारवंतांच्या मतदारसंघात हॅट्रिक करणार आहात, कारण तुमचं काम आहे. आणि म्हणून मंत्री महोदय येतील, किती वेळात येतात काय येतात आपण पाहू, पण हे दोन लोकप्रतिनिधी असे आहेत की मित्रांनो आपल्या प्रश्नांची सोडवणूक झाल्याशिवाय ते गप्प बसणारे नाहीत.
आणि म्हणून ताबडतोबीनं, कारण आता आम्ही सुद्धा कुठेतरी आमचाही काही उद्रेक होण्याची वेळ आलेली आहे. आम्ही सुद्धा किती दिवस शांतपणे बसा, वीस वीस वर्ष, आणि त्यासाठी तुम्ही ताबडतोबीनं हा विषय पटलावर घ्यावा आणि जे काय कोर्टाच्या स्टेमुळे भरती बंदीचं त्या ठिकाणी ठिकाण चालू आहे ते आता शिक्षकांच्या भरतीबरोबर ही देखील भरती सुरू व्हावी. कारण लोकसभेची जर आचारसंहिता लागू झाली तर या दोन्ही भरती पुढे होऊ शकणार नाहीत आणि शाळांमध्ये शिक्षक मिळणार नाहीत, शाळांमध्ये शिक्षकेतर कर्मचारी मिळणार नाहीत, या शाळा टिकणार नाहीत साहेब. आणि म्हणून या शाळांना याची गरज आहे. आमच्या सगळ्यांच्या या ठिकाणी बसलेल्यांच्या जिव्हाळ्याचा दुसरा विषय आपण या ठिकाणी उल्लेख केला डावखरे साहेब, तो म्हणजे दहा वीस तीस. खरं तर या विषयाचा जन्म या आमच्या आम्ही घातला, म्हणजे आम्ही अभिमानाने सांगतो काळे साहेब की या दहा वीस तीस योजनेचा जन्म आम्ही घातला. कसा जन्म घातला? ज्यावेळी सातव्या वेतन आयोगाची समिती बक्षी साहेबांची समोर आली, प्रेझेंटेशन सुरू झालं, त्यावेळी आम्ही बक्षी साहेबांना एक विनंती केली की साहेब म्हणलं या राज्यात कसा दुजाभाव आहे बघा, मंत्रालयात बसलेला आमचा कर्मचारी सहा वर्षांनी प्रमोशनचं स्केल घेतो, जे केंद्रातले कर्मचारी आहेत आपल्या राज्यात कार्यरत आहेत ते दर दहा वर्षांनी लाभाचं किंवा वरच्या पदोन्नतीचं श्रेणी घेतात. त्याचबरोबर इतर जे घटक आहेत काही राज्य सरकारी कर्मचाऱ्यांमधले ते बारा आणि चोवीस वर्षाचा देखील आश्वासित प्रगती योजनेचा लाभ घेतात. आणि आम्ही मात्र एकमेव असा घटक आहोत की आम्हाला बारा वर्षाची एकच वेतन श्रेणी मिळते, चोवीस वर्षाचा देखील लाभ मिळत नाही. हे ज्यावेळी बक्षी साहेबांना सांगितलं त्यावेळी बक्षी साहेब म्हणले ही तर खरं शिक्षा आहे, इतर घटकांना जर मिळत असेल आणि या घटकाला मिळत नाही असं करता येणार नाही सरकारला, आणि अशा प्रकारची शिक्षा देण्याचा अधिकार तुम्हाला नाही असं पद्धतीचा त्या ठिकाणी प्रेझेंटेशनमध्ये उल्लेख झाला. आणि सातव्या वेतन आयोगाची जी ठळक बाब घडली काळे साहेब, पेपरमध्ये देखील पहिल्या पानावर हेडिंग आलं की सातव्या वेतन आयोगातली सगळ्यात ठळक बाब यापुढे सर्वांना सारखेपण आणि दहा वीस तीसची योजना. आम्ही आनंदित झालो, ज्याचा जन्म आम्ही घातला चांगलं झालं म्हटलं आता आम्हाला मिळतंय. खरं तर वित्त विभागाने निर्णय पण घेतला, पण दुर्दैवाने त्या ठिकाणी काही अधिकारी मंडळी आहे आणि शालेय शिक्षण विभाग त्यातनं कायमचा वगळला. त्यात उल्लेख असून सुद्धा शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा उल्लेख असून देखील दहा वीस तीसच्या योजनेतनं वगळलं गेलं आणि नाविलाजाने आपणाला न्यायालयात जावं लागलं. साहेब न्यायालयात गेल्यावर सुद्धा आमच्या शे पाचशे लोकांना घेऊन आम्ही न्यायालयात गेल्यावर सुद्धा आम्ही तिथे यशस्वी झालो. न्यायालयाने निकाल आमच्या बाजूने दिला आणि निकाल दिलेला असताना देखील जर सरकार अंमलबजावणी करत नसेल तर मग या सरकारबद्दल आम्हाला काय बोलावं असा प्रश्न पडतो. कोणतंही सरकार असू द्या, मला कोणत्या पक्षाच्या सरकारबद्दल बोलायचं नाही, पण जे सरकार आहे, जे सरकारमध्ये काम करणारे लोकप्रतिनिधी आहेत, न्यायालयाने जर चारशे पाचशे लोकांच्या बाजूने निकाल दिलेला असेल तर चोवीस वर्षाची योजना लागू करायला काय अडचण आहे? त्याच्यामध्ये देखील रिव्ह्यू दाखल केला आणि पुन्हा शासनाचं म्हणणं ऐकून घ्या असं प्रकारे त्यात दाखल केलं आणि ती केस तशीच पेंडिंग आहे.
सुदैवाने राज्य सरकारी कर्मचारी आम्ही सगळे एकत्र आलो, उच्च शिक्षणचे देखील शिक्षकेतर कर्मचारी त्या ठिकाणी एकत्र आले आणि केजी टू पीजी म्हणजे बालवाडीपासून उच्च शिक्षणापर्यंत आम्ही सगळे संघटनेचे पदाधिकारी एकत्र बसलो आणि आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आता एकट्याने प्रश्न मांडायचा नाही, मागायचा नाही, आपण सगळे मिळून शासनाकडे मागू. आणि मागच्या संपाच्या वेळी पेन्शन बरोबरच आम्ही दहा वीस तीसची योजना देखील त्या आमच्या निवेदनामध्ये आणली, आम्ही मागण्यामध्ये घेतली. त्या ठिकाणी आताचे जे मुख्यमंत्री आहेत, मी मागचं फार काय बोलत नाही, पण डावखरे साहेब मुख्यमंत्र्यांनी पाच सेकंदामध्ये सांगितलं की तुमचे यातले जे दोन विषय आहेत की पाच पूर्वी जे तुमचे लोक आहेत, जे पंचवीस हजार पाचशे लोक आहेत शिक्षण क्षेत्रातलेच, वीस चाळीस साठ टक्केवर असणारे, त्यांना जुनी पेन्शन योजना ताबडतोब लागू केली जाईल. आणि दुसरा विषय त्यातला सांगितला होता की जे इथं मी त्या ठिकाणी मागणी केली, मला वाटतं अनेक लोकप्रतिनिधी देखील त्या ठिकाणी होते, आज या ठिकाणी म्हात्रे साहेब आले नाहीत पण त्या मिटिंगला होते, आणि इथं बसलेले सगळे घटक ती लाभाची योजना घेतात, एकमेव शिक्षकेतर घटक त्यापासून वंचित आहे म्हटल्यानंतर पाचव्या सेकंदात सांगितलं की या घटकाला देखील ताबडतोबीनं ही दहा वीस तीसची योजना लागू करू. साहेब, या घटनेला सात महिने झाले आणि लागू करू म्हटल्यानंतर सात महिन्यात सुद्धा अजून ही योजना पुढे गेली नाही. परत वित्त विभागाने सांगितलं की तुम्हाला पहिल्यांदा चोवीसच यावं लागेल आणि मग दहा वीस तीस कडे जावं लागेल, तुम्हाला चोवीस लागू नसल्यामुळे चोवीस दिल्याशिवाय दहा वीस तीस कडे जाता येत नाही. बरं, आता आम्ही प्रामाणिक भाबडे, एखादा म्हणला असता ते काय करायचं तुम्ही बघा. आणि योगायोगाने आपण फेब्रुवारीच्या मागच्या वेळी आंदोलन केलं. साहेब, छप्पन वर्षात आम्ही दहावी बारावीच्या परीक्षेच्या कधी अनुषंगाने आंदोलन केलं नव्हतं, छप्पन वर्षाच्या संघटनेच्या इतिहासात. कारण दहावी बारावीचे विद्यार्थी हे असतात, त्यांच्या मनावर परिणाम होतो, ते संभ्रमित होतात, म्हणून आम्ही कधी परीक्षेच्या बोर्डाच्या कामकाजावर आंदोलन केलं नव्हतं. पण मागच्या फेब्रुवारीत थोडासा एक मोर्चा काढल्यानंतर याच ठिकाणचं प्रतिनिधित्व करणारे या राज्याचे शिक्षण मंत्री महोदय, त्यांनी लेखी मिटिंग त्या ठिकाणी मिटिंग घेतली आणि लेखी प्रोसिडिंग दिलं. त्याची कॉपी मी तुम्हाला आता देणार आहे की त्या प्रोसिडिंग मध्ये सांगितलं पंधरा दिवसामध्ये तुमचा हा दहा वीस तीसचा प्रश्न मार्गी लावतो आणि त्याची जबाबदारी मी घेतो प्रामुख्याने स्वतः. कारण म्हणलं आमचे पालक तुम्ही आहात, या शिक्षण विभागाचे पालकमंत्री म्हणून तुम्ही वित्त विभागाकडे मांडलं पाहिजे आणि वित्त विभागाकडून तुम्ही ते सोडवून घेतलं पाहिजे. तर त्याचं लेखी प्रोसिडिंग झालं आणि लेखी प्रोसिडिंग होऊन पंधरा दिवसात हा प्रश्न निकाली काढू असं सांगून देखील अजून तो प्रश्न सुटत नाही, म्हणून आम्ही नाविलाजाने त्यांच्या दारातच अधिवेशन घेण्याचा निर्णय घेतला. सिंधुदुर्गलाच अधिवेशन का घेतलं? तर ठीक आहे, दुसरीकडे मागून मिळत नाही, तुमच्या घरी आल्यावर तर देता की नाही बघू.
आणि साहेब, काळे साहेब, तुम्ही स्वतः नागपूरच्या अधिवेशनात म्हणजे वेल इन ऍडव्हान्स एक महिना अगोदर त्यांची तारीख ही ठरलेल्या तारखेचं त्यांना जाऊन निमंत्रण दिलं आणि साहेब म्हटलं सात तारखेला तुमच्या गावात, तुमच्या मतदारसंघात आम्ही तिथं सावंतवाडीला येतोय आणि तुम्ही त्या ठिकाणी आलं पाहिजे. आणि आमचा एक विषय आहे, साहेबांचं पत्र देखील तुम्ही सगळीकडे पाहिलं असेल, जो आमचा दहा वीस तीसचा विषय आहे त्याचा जर जी आर आम्हाला त्या अधिवेशनापर्यंत मिळाला तर आमच्यासाठी त्याच्यासारखा आनंद दुसरा कुठला असणार नाही. मंत्री महोदय देखील हो म्हणले. कालपर्यंत चर्चा चालू, अजून सुद्धा फोन निरोप आहे की येतोय मी पण उशीर होतोय. आम्ही म्हटलं साहेब लोक आहेत तोपर्यंत या, समोरचे लोक गेल्यावर आम्ही रोजच भेटतोय तुम्हाला, आम्हाला येऊन भेटून काय उपयोगाचं आहे? जे काय सांगायचं ते समोरच्या लोकांसमोर येऊन सांगा, असा निरोप दिला. अजूनही सांगितलंय साहेब तीन वाजेपर्यंत जरी आला तरी आमची लोक चार पाच पर्यंत थांबतील, कारण तुमचं आल्यानंतर परत ऐकून घ्यायला एक अर्धा पाऊण तास लागेल ना, आणि म्हणून तसाही निरोप दिलाय. आपण वाट पाहूयात. परंतु साहेब दहा वीस तीसच्या योजनेबाबत काय परिस्थिती आहे काळे साहेबांना सगळी माहिती आहे. आताचा संप दुसऱ्यांदा आपण पुकारला, त्यातही तो विषय होता, त्याच्यातही आश्वासन दिलं. बरं, आश्वासन दिल्यावर आता मागच्या आश्वासनामुळे आम्ही थोडंसं आग्रह केला की आता नुसतं तोंडी आश्वासन नको, विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेमध्ये याचं लेखी होऊ द्या. आणि म्हणून एक दिवस संप चालू ठेवला आणि एक दिवसानंतर विधान परिषदेमध्ये आणि विधानसभेमध्ये या पेन्शनच्या बाबतचा एक अकरा पाचच्या पूर्वीच्या आणि हे दहा वीस तीस बाबतचं आश्वासन दिल्यानंतर संप काळेसाहेब आम्ही मागे घेतला. आम्ही विद्यार्थ्यांची काळजी घेणारे घटक आहोत आणि असं असताना त्या संपाच्या अनुषंगाने ती फाईल चोवीस वर्षांचं लागू केल्यावर काय बजेट होईल याचा अंदाज घेऊन आणि दहा वीस तीस वर्षांचं योजना लागू केल्यावर काय होईल त्याचाही बजेटची माहिती घेऊन ती फाईल मुंबईवरनं नागपूरला मागवून घेण्याचं काम देखील काळेसाहेबांनी केलं. काळेसाहेब तुम्ही स्वतः फोन केलात, ती फाईल नागपूरला आजच्या आज पाठवा म्हणून त्या ठिकाणी फोन केला, कारण या चर्चेच्या वेळी जर ती फाईल इथं असली तर त्याचा विषय पुढे ठेवता येईल आणि या सचिव मंडळी सगळे होते अधिवेशनाच्या निमित्तानं तो विषय मार्गी लागेल असं त्या ठिकाणी काळेसाहेबाला वाटत होतं आणि म्हणून ती फाईल त्या ठिकाणी नागपूरला मागवून घेतली. जी आर बरं सचिवांनी सुद्धा सांगितलं संबंधित की जी आर देखील ड्राफ्ट करून मागितला वित्त विभागाने आणि तो देखील ड्राफ्ट करून त्याच्यासोबत दिलाय, कारण वित्त विभाग बघत असतं कसा जी आर ड्राफ्ट केलाय, त्याच्यावर काय बजेट येणार आहे, किती येणार आहे, कुठून द्यायचं आहे, हे सगळं बघून वित्त विभाग देत असतं. पण असं असताना संप मागे घेतल्यावर तो विषय अजून तिथंच थांबला. काल सुद्धा शब्दखेळ करून साहेब, खरं तर मला आरोप करायचे नाहीत या व्यासपीठावर, पण जुन्या पेन्शन योजनेच्या बाबत शब्दखेळ करून सरकारी कर्मचाऱ्यांच्या जाहिराती पाच पूर्वी ज्या आहेत तेवढ्याच लोकांना दिलं जाईल आणि जे आपले पंचवीस हजार पाचशे लोक आहेत त्याच्याबाबत अजूनही शब्दोच्चार होत नाही, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. जर सरकारी कर्मचाऱ्यांच्या जाहिराती पाच पूर्वी ज्या आहेत, नेमणुका पाच नंतरच्या आहेत, त्यांना दिलं जातंय आणि जर आमचे बांधव वीस चाळीस साठ टक्केवर पाच पूर्वीपासून काम करतायत, ते नंतर शंभर टक्केवर जरी आले असले तर त्यांना देण्याची काय अडचण आहे? आणि दुसऱ्या प्रश्नांबाबत तर काहीच नाही अजून. येणाऱ्या दोन तीन कॅबिनेटमध्ये घेऊ असं सांगितलं असताना तीन कॅबिनेट झाल्या, परंतु अजून त्याच्यावर चौथ्या कॅबिनेटकडे जाण्याची वेळ येते. आता मात्र आमचा संयम सुटत चाललेला आहे. मी खास करून तुम्हाला विनंती करणार आहे, तुम्ही आता सरकारमधलेच लोकप्रतिनिधी आहात. आम्ही फार काय मागत नाही, खूप मोठं काही मागत नाही, आम्ही काय फार महाराष्ट्राचं बजेट कोलमडेल असं काहीच मागत नाही. आणि जे महाराष्ट्रातला इतर घटक घेतोय तेच तेवढं मागतोय आणि त्याचं बजेट आहे साहेब चौऱ्याहत्तर हजार कोटी. काय हो चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर कोटी, सॉरी चौऱ्याहत्तर हजार नाही, चौऱ्याहत्तर कोटी. ते बजेटही फार मोठं नाही. आणि म्हणून ताबडतोबीने आजचा हा अधिवेशनाचा मेसेज या सरकारपर्यंत जावा आणि येणाऱ्या कॅबिनेटमध्ये हा विषय घेऊन मग आता मात्र ते बारा चोवीस कसं करायचं ते बघा, दहावीस तीस कसं द्यायचं ते बघा, पण दोन्हीचा जी आर देऊन आमच्या या सगळ्या बसलेल्या राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या भावा बहिणींना ही योजना लागू करावी एवढी कळकळीची विनंती या अधिवेशनाच्या माध्यमातून करतो. आणि मला शंभर टक्के खात्री आहे असे लोकप्रतिनिधी जोपर्यंत आपल्या सोबत आहेत, माझा विश्वास अजूनही पूर्णपणे आहे की हे लोकप्रतिनिधी काम काम करणारे आहेत. उगीच लोक चौथ्यांदा उगीच लोक तिसऱ्यांदा निवडून देत नाहीत. चौथ्यांदा आणि तिसऱ्यांदा निवडून येण्यासाठी प्रचंड काम करावं लागतंय, प्रामाणिकपणे काम करावं लागतंय, नुसतं दाखवणारे नाहीत. आणि म्हणून माझा पूर्ण विश्वास आहे, शंभर टक्के विश्वास आहे, कदाचित आम्हाला पुढच्या आठवड्यात तुम्ही बोलवाल आणि त्या ठिकाणी दहा वीस तीसचा विषय आमच्या हातात द्याल अशी अपेक्षा या अधिवेशनाच्या निमित्ताने आज मी करणार आहे. फक्त संघटना म्हणून एक गोष्ट सांगतो, कारण संघटनेचा पदाधिकारी कार्यकर्ता म्हणून जर मी ते केलं नाही तर मग ताण लागल्यावर पाणी शोधणं ज्याला आपण म्हणतो, जर हे चुकून जर घडलं नाही येत्या दहा पंधरा दिवसात तर नाविलाजाने येणाऱ्या फेब्रुवारीच्या दहावी बारावीच्या बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने आम्हाला विचार करावा लागेल. आज मंत्री महोदयांना देखील आम्ही तेच सांगून जाणार आहे.
जर या येत्या एक दोन कॅबिनेटमध्ये आमचा दहा वीस तीसचा विषय आम्हाला दिला नाही तर नुसता आम्ही संपावर आता जाणार नाही. दहावी बारावीच्या बोर्डाच्या परीक्षा महाराष्ट्रात कशा होतात आम्ही बघणार. कारण हा बसलेला घटक जेवढा प्रामाणिक आणि जेवढा गरीब आणि जेवढा कष्टाळू आहे तेवढा आक्रमक देखील आहे. यांनी जर या घटकांनी ठरवलं तर तुम्ही बोर्डाचे मेंबर आहात साहेब, या घटकांनी जर ठरवलं तर महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्रातली परीक्षा त्या ठिकाणी होणार नाही, त्याचा परिणाम मुलांच्या वरती होईल. म्हणून माझी आज तुम्हाला विनंती आहे, कारण आम्ही देखील हक्काने तुमच्याकडेच मागू शकतो, जे देणारे आहेत, जे करून घेणारे आहेत त्यांच्याकडेच हक्क धरू शकतो. हक्क कुणाकडे आम्ही धरायचा? जे आपल्या हक्काचे आहेत त्यांच्याकडेच धरू शकतो ना. आणि म्हणून तुमच्यावर आमचा हक्क आहे, तुम्ही तेवढा आमच्या पदरात पाडून द्याल. आम्ही खूप मोठ्या गोष्टी काही मागत नाही. काय एक पदभरती शिक्षकांबरोबर चालू करावी आणि आमचा दहा वीस तीसचा विषय तेवढा मार्गी लावून द्यावा. बाकी छोटे छोटे विषय आहेत, आम्ही आहे ना, आम्ही लढतोय, करत राहतोय, आम्ही सोडवणार आहे. बरं, काही गोष्टी आम्ही डावखरे साहेब विना खर्चाच्या मागितलेत, तुम्हाला हे आश्चर्य वाटेल. आम्ही काय मागितलंय, शिक्षक आमदारांना मतदान करण्याचा अधिकार पण आम्हाला द्या. हा, पदवीधर नाही, पदवीधर आम्ही ठरवणार आहे आणि साती विभागातले पदवीधर ठरवणार आहे. आम्ही नुसते आता एका विभागातले नाही, साती विभागातले पदवीधर आमदार कोण असावेत हा सगळा प्रचारक घटक आहे. हा शिक्षण क्षेत्रातला याला मानणारा वर्ग आहे. सगळे पालकांचा यांच्यावर प्रचंड विश्वास आहे, विद्यार्थ्यांचा प्रचंड विश्वास आहे. आणि यांनी जर या घटकांनी ठरवलं तर साती विभागात पदवीधर आमदार कोण असावेत हे घटक ठरवू शकतात. तसंच आम्हाला जर मतदानाचा अधिकार मिळाला काळे साहेब, तर तुमच्यासारख्या आमदारांचा वर्ल्ड रेकॉर्ड आम्ही करू शकतो. वर्ल्ड रेकॉर्ड होऊ शकतं. काळे साहेबांसारखा माणूस कायम त्या ठिकाणी निवडून येईल आणि कायम मंत्रिमंडळात मंत्री म्हणून त्या ठिकाणी काम करतील, हे देखील हे सगळे वर्ग जाणणार आहे. आणि म्हणून हे बिना खर्चाच्या मागण्या आहेत, एक दोन तीन मागण्या बिना खर्चाच्या आहेत, तेवढ्या द्या, त्याला काय फार लागत नाही. आणि मंत्री महोदयांनाही मला या व्यासपीठावर विनंती करायची आहे, समोर पत्रकार बंधू भगिनी बसलेले आहेत, की आता तुम्ही आमचे प्रश्न समजून घेतले खूप वेळा, समजून घेण्यापर्यंत आम्ही शांत राहिलो. नवीन मंत्रिमंडळ झालं, सहा महिने जातात, समजून घेण्यामध्ये जातात, विषय समजण्यामध्ये जातात, म्हणून आम्ही वर्षभर आता शांतपणे समजवत राहिलो. आता कारकीर्द संपण्याची वेळ आली आहे.